नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अमृता, एखाद्या वेगळ्या चवीचा पदार्थ मी खाल्ला ना की तो कधी एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवतं असं मला होतं. आता सांगू का, परवाच एक नवीन पदार्थ मी खाल्ला. खरं तर तो उन्हाळ्यात केला जातो, पण मला काही धीर धरवत नव्हता. कधी एकदा तुम्हाला सांगते असं झालं होतं.
अगदी खरं आहे. जुने पारंपरिक पदार्थ असे आहेत की घरातल्या साहित्यात बनतात, कमीत कमी जिन्नस लागतात, पण चव मात्र कमाल देतात. असाच एक पदार्थ तू आज आपल्या प्रेक्षकांना दाखवतीयस, पण थोडं आपल्या स्टाईलनी सांगूयात.
नक्कीच. पारंपरिक, चविष्ट आणि झणझणीत भरल्या कांद्याची भाजी होईल एकदम भारी.
चला तर मग करूयात
घरच्या घरी. बरं, आपण भरल्या कांद्याची भाजी करतोय, त्यासाठी आपण काय करणार आहोत, एक वाटण करणार आहोत. अमृता, तेल देते.
हो.
आपली कढई गरम झालेली आहे. एक चमचाभर तेल मी घालते आणि इथे अर्धा वाटी बारीक खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. ते आपण काय करूयात, खरपूस छान रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात.
मनीषा, खोबरं आपल्याला एकदम खरपूस भाजायचंय.
खूप खरपूस नाही, थोडासा रंग बदलला की खोबरं आपण काढून घेणार आहोत. मग काय होतं, कधी कधी भाजीला ना तो करपटपणा लागतो आणि खोबरं तसं लवकरच होतं.
हो. हो हो मला वाटतं मनीषा, रंग बदललाय खोबऱ्याचा, हे झालेलं आहे.
हो, आपलं खोबरं झालेलं आहे.
हो.
पण काय करूयात, काढून घेऊयात. आपली कढई गरमच आहे.
हो.
त्याच कढईमध्ये मी एक मोठ्या आकाराच्या कांद्याचे काप करून घेतलेले आहेत. ते पण आपण व्यवस्थित रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत.
अगदी घरात रोज आपल्याकडे असेल असं सामान आहे, खोबरं, कांदा.
पारंपरिक रेसिपीची ना तीच एक मजा असते.
हो.
त्यांना असं फारसं बाहेरून काही तुम्हाला आणायची गरज लागत नाही
आणि खूप सारा पसाराही नसतो सामानाचा, अगदी थोडे जिन्नस असतात.
अमृता, बघ आपला कांदाही छान गुलाबी रंगावरती परतलेला आहे.
हो.
तर आपण काय करूयात, गॅस बंद आणि कांदा मी काढून घेते. कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. आपण काय करूया, त्याचं वाटण करूया. सगळ्यात अगोदर मिक्सरच्या भांड्यात कांदा आणि खोबरं घालू. बारा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे काप. इथं मी घट्टपणासाठी डाळवं घेतलेलं आहे. डाळवं थोडंसं हलक्या रंगावरती भाजून मग आपण त्याच्यात घालणार आहोत. एक चमचाभर डाळवं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. ताज्या कोथिंबीरीची ना अमृता वाटणाला खूप छान चव येते.
खूप छान चव येते.
सगळं वाटून घेणार आहोत आपण. बरं, वाटताना ना पाणी घालायचं नाही, नाहीतर मसाला काय होईल, कांद्याच्या बाहेर निघेल.
ओलसर. हो.
आपलं जे वाटण आहे ते वाटण मस्त बारीक झालेलं आहे. असा घट नाही नाही म्हणजे असा घट्ट गोळा झाला ना की त्याचं सारण ते छान कांद्यात बसेल.
पाणी बिलकुलच नाही घालायचं ना ह्याच्यामध्ये? बरोबर.
आता काय करूयात, सगळे सुके मसाले आपण ऍड करणार आहोत. इथे मी चमचाभर जिरा पावडर घेतलेली आहे. त्याच्यानंतर धणा पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा. आपला घरगुती विदर्भ स्टाईल काळा मसाला आहे तो आपण घालणार आहोत. दीड चमचा काळा मसाला. बरं, काळा मसाला तुमच्याकडे नसेल तर जे तुमचं तिखट असतं ठेवणीतलं ते तुम्ही घालू शकता.
किंवा गरम मसालाही आपण वापरू शकतो.
हो, गरम मसालाही आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर घट्टपणासाठी खसखस आहे, खसखस एक चमचाभर खसखस थोडीशी गुलाबी रंगापर्यंत भाजून मग ती वाटून घेतलेली आहे, ती आपण घालणार आहोत. बरं, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
थोडंसं झणझणीतच करशील मनीषा.
बरं, आता आमच्या अमृताला झणझणीत आवडते म्हटल्याच्या नंतर थोडं झणझणीत करूयात.
<laughs>
आणि चवीपुरतं मीठ. सगळं आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा अमृता, छान गोळा तयार झालाय.
हो, अगदी घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे.
हो, आणि काळ्या मसाल्याचा सुवास बघ. ठीक आहे, हे व्यवस्थित झालेलं आहे. आपल्या आजच्या रेसिपीचा सगळ्यात महत्वाचा जिन्नस ते म्हणजे कांदे. बरं, इथे मी सहा सात हे छोट्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत.
<laughs>
तुम्हाला मार्केटमध्ये गेलत ना की थोडे निवडून आणायचे.
हो.
आपला रोजचा भाजीवाला असला की देतो निवडून.
<laughs>
त्याची शेंडी तशीच ठेवायची आणि हा जो भाग आहे या भागाला मी ना अशी छान काप मारून घेणार आहे, म्हणजे मसाला ना आतपर्यंत जाईल.
आतपर्यंत.
हे बघ, मसाला रेडी झाला ना अमृता, तेव्हाच कांद्याला काप मारून घ्यायचे, नाहीतर काय होतं ना, कांदा काळा पडतो.
हो हो, खूप वेळ चिरून ठेवलेला कांदा आणि वासही येतो त्या कांद्याचा.
हो, वासही येतो. आपल्या कांद्याला काप मारून झालेले आहेत बघा, व्यवस्थित काप मारलेले आहेत. आता काय करू, मसाला जो आहे तो छान आतपर्यंत गेला पाहिजे असा व्यवस्थित कांद्यात भरून घ्यायचा.
म्हणजे जसं आपण भरली वांगी करतो, भरला दोडका करतो, तसंच हे भरले कांदे आहेत.
हो हो
जर तुमच्याकडे भाजी उपलब्ध नसेल घरात तर ऐन वेळेला पटकन होणारी छान भाजी आहे ही.
हो. आणि कसं आहे ना, कांदे बटाटे सगळ्यांच्याच घरात असतात.
घरी असतात. तू जसं म्हणालीस मनीषा की उन्हाळ्यात ही भाजी केली जाते.
हो
सहसा उन्हाळ्यात खूप भाज्या येत नाहीत, भाज्या पटकन खराब होतात. तर हा एक उत्तम पर्याय आहे की छान चवीची एक वेगळी भाजी आपण करतोय.
हो. कांद्यात मसाला भरताना एवढं लक्ष द्यायचं की मसाला जो आहे ना आतपर्यंत गेला पाहिजे, म्हणजे छान चव लागते ती.
आतपर्यंत. हो
आपल्या सगळ्या कांद्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण काय करूयात, एक मस्त फोडणी देऊयात. अमृता तेल देते.
हो.
आपली कढई तापलेली आहे. अंदाजे साधारण दीड पळी तेल आपण घालणार आहोत. आपलं तेल गरम झालेलं आहे, पण फोडणी घालूयात. सगळ्यात अगोदर अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर दोन तेजपान मिक्स करून झालं की आपली ही कांदे आणि हा जो मसाला उरला होता तो मसालाही आपण याच्यात घालणार आहोत.
तोही आपण
व्यवस्थित काय करूया, मिक्स करून घेऊया.
म्हणजे कांदे सगळ्या बाजूनी छान व्यवस्थित शिजले जातील. आपण काय केलंय, याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता काय करूया, याला एक एखाद दीड मिनिटं व्यवस्थित वाफेवरती होऊ देऊयात.
यात आपल्याला पाणी घालायचंय नंतर की हे असेच वाफेवरती शिजवायचे आहेत?
नाही, थोडंसं पाणी लागेल.
हो.
एक वाफेवरती शिजलं ना की त्याची चव वेगळी लागते. म्हणून कुठलीही भाजी थोडीशी एक दीड मिनिटं वाफेवर झाली की मगच पाणी घालायचं.
हो.
दोन मिनिटं वाफेवरती कांदे आपले झाले आहेत. तर काय करू, हो तेलही सुटलंय आणि कांदा छान भाजला गेलेला आहे.
छान तेल सुटलंय त्याला. हो.
अमृता थोडंसं पाणी घाल, गरम पाणी ना.
हो. हो, हो. <chuckles> पूर्वीच्या काळी आहे ना, एक गरम पाणी केलेलं जग किंवा अ, त्याला काय चरी म्हणायचे, की ती भरलेलीच असायची स्वयंपाकघरात.
हो हो,
कधीही पटकन काही करायला लागलं की गरम पाणी घालता येईल.
अजून ह्याला दोन मिनिटं वाफ येऊ देऊया आणि परत थोडंसं पाणी घालूया.
अच्छा, म्हणजे लागेल तसं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं.
लागेल तसं पाणी आपण घालणार आहोत. बरं, दोन तीन मिनिटं ना छान दणदणीत वाफ आल्याच्या नंतर बघा अमृता, कांदाही थोडासा मऊ झालाय.
मऊ. तसाही कांदा शिजायला खूप जास्ती वेळ नाही लागत.
नाही ला, आणि खूप नाही शिजू द्यायचा तो ना, थोडासा असा क्रंचीनेस त्याचा राहिला पाहिजे.
हो. हो.
आता आपल्याला कितपत घट्टपणा हवाय, पातळ हवंय त्या हिशोबाने आपण पाणी घालूयात. अजून एक पाच मिनिटं उकळी येऊ देऊयात.
मला असं वाटतंय कांदा ऑलमोस्ट शिजलेला आहे.
हो, झाला झाला.
म्हणजे कांद्याला खूपसा वेळ नाही लागत आहे, कारण की आपण पहिला पण वाफ काढली होती.
थोडीशी चवीपुरती कोथिंबीर. आपली जी भाजी आहे ती छान शिजलेली आहे. आपण काय करूया, गॅस बंद
<chuckles>
आणि भाजी आपण काय करू, सर्व करूया. घरच्या कमी साहित्यात एकदम झणझणीत भरल्या कांद्याची भाजी झाली की नाही रेडी?
हो, मी अगदी पहिल्यांदाच ही अशी भाजी बघितली आणि चवीला कमाल झालेली आहे. मी आत्ताच ट्राय केली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की भाजी झाली कशी.
हो, पण अशा नवीन नवीन पारंपरिक आणि पटकन होणाऱ्या रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवतच राहू. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.
Kitchen Queens.